शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या तसेच शेतकरी कर्जमाफी, namo shetkari yojana व पीक विम्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तरी अपडेट पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. चला तर पाहूयात शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विदर्भात उष्णतेची लाट कायम, सरासरीपेक्षा तापमान 11 टक्क्यांनी वाढले. सोने 91 हजारांच्या वर, आजपर्यंतची सर्वोच्च वाढ. बाजारात सोयाबीनचे दर गडगडले, हमीभावापेक्षा 1200 रुपयांनी कमी. भावांतर योजना ठरली निवडणुकीतील घोषणेपुरतीच, 6 महिन्यानंतरही लाभ मिळेना. 50 हजारांचे प्रोत्साहन अनुदान अजून आले नाही, 6 महिन्यांपासून सर्व्हर ठप्प, 3000 शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. बिल काढण्यासाठी कंत्राटदाराने दिले पैसे, व्हिडिओही बनविला. PWDमध्ये स्टिंग ऑपरेशन, व्हायरल व्हिडिओने प्रशासनात खळबळ. बदनापूरचे हमीभाव कापूस खरेदी केंद्र राज्यात प्रथम, 5 महिन्यांत तालुक्यातील 1,20,713 क्विंटल कापसाची खरेदी. 8 तासांऐवजी 12 तास विद्युत पुरवठा करावा, शेतकऱ्यांची मागणी. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा. 19 मार्चला आंदोलन केल्यास कारवाईचा इशारा. 19 मार्चला आंदोलन होणारच, तुपकर. खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर, 34,000 शेतकऱ्यांना लाभ. 2014मध्ये अतिवृष्टीने बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका, आता मिळते भरपाई. पानसेंद्रिय परसबागेचे गाव, 90 देशांतील शेतकऱ्यांची थेट सातारा जिल्ह्यातील अफलातून प्रयोग, 33 कुटुंबाची मेहनत फळाला. पीक विमा कंपनीने 346 कोटी रुपये कमावले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र 250 कोटीच टिकवले. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा घणाघात. विहिरीला मिळणार 4 लाख अनुदान. अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांसाठी योजना, यापूर्वी मिळत होते 2.5 लाख रुपयेचे अनुदान. सोयाबीन निर्यात अनुदानाची मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. शेतकऱ्यांना पाणी मिळावे म्हणून आमचा माणूस गेला, स्वाती नागरे. पाणी मिळाले नाही तर सामूहिक आत्महत्या करू, पत्नीने भावनिक होत दिला इशारा. अडवलेला रस्ता मोकळा करून देण्यासाठी रोख रकमेची मागणी.